सुहळा आनंदाचा गजर विठुरायाचा खंड हरिनाम घोगरगाव तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ घोगरगाव प्रेक्षपण आपल्या आवडत्या गजर कीर्तनाचा या युट्यूब चॅनल हरी जे ही हृदय मंदिर हृदयाच मंदिर करा आणि हृदयाचं मंदिर व्हावं असं वाटत असेल तर शेती आत्मारामाकडे आणि हृदयाचं जर मसन वाट हवा वाटत असेल तर मनाची पाठ लकड दिली तरी जण कारण की मन ओढाय ओढाय उभ्या पिकतल लोर किती हाकल हाकल फिरू येतं मागाव मनाची मणी महाराज मैच पळय भूत मिळायचे पूर्वी कामाला भूत पूर्वी मिळायचे असे आम सांगतात आमचे पण जे सांगत होते भूत मिळायचे आता भूत नाही आता माणसंच भूत झाली <laughs> आणि भूत कामाला मिळायचे तर ते भूत आणल्यानंतर त्याला जर काम सांगितलं तर ते शाबूत राहायचं त्याला जर काम सांगितलं नाही का आणल्याला खायचं ते जेणे कामाला आणलं त्यालाच गिळायचं त्यालाच मारायचं आता एक जण बागादार गेला मायासारखा येडपट शंभर एकर जमीन होती आणि ते भूताच्या मालकाला येताळाला म्हणला मला एक महिनाभर भूत लागत कामाल ते म्हणे महिनाभर आज काय तोकडं ते म्हणे शंभर एकर जमीन आहे ते म्हणे चौथ्या दिवशी तुला एक तळीन बर का भूत नाही म्हणत का आलं तर आलं भूतावनीच उभं राहिलं खायला लागलं का भूता काय फरक आणि येड करा भूत तर नाही लागलं ना बाब्या तुला म्हणजे भूत येडच एका महिन्यासाठी शंभर एकर बागतदाराने एक भूत आणलं कामाला ते म्हणले भूत आला आलं आणि लगेच म्हणलं मालक आता ते म्हणे भाकर नाही खायचे ते म्हणे मी भूते म्हणे ते म्हणे आता काम सांगा मला कामाला आणलं आहे ना आणि ज्या दिवशी काम नसेल त्या दिवशी मी तुम्हाला खाणार महिन्याच महिनाभर जर मला ठोलं महिन्यानंतर मी माझ्या मालकात ती जाणार नसलं तर तुम्हाला खाणार ते म्हणे महिन्यात नाही तो पंधरा दिवसात पळून जाशील <laughs> ते म्हणे मालक आता ते म्हणे ऊस गेलेला आहे पाचट पेटून भूत गेलं सातला ना आलं आठ ला ते म्हणे आता ते म्हणे पाचट पेटून ते म्हणे पेटून आलो सारं व्यवस्थित करून आलं ते म्हणे आता आता झालं काय बसभर मोटरसायकल बस भूत गेले ते, ते पाचट बिचट पेटून सगळं ओके ते म्हणे आता खोडक्या गोळा कर ते म्हणे बरं मालकाला घरी जाऊच तर हे मागून आलं ते म्हणे बाबा आता <laughs> ते म्हणे हे आठ दिसच काम दोन तासच केलं बिटे बिपीच वाढा त्या ते म्हणे आपल्याला हे शंभर टक्के खाना ते म्हण जाय नांगऱ्यात काढून ये शंभर एकर ते गेलं पाठव चार ला पुन्हा मारका पैसे उठायला अ बाबा हे म्हणे झाली नांगर ते म्हण दुनुनी गेल पुन्हा साडे नऊ ला पुन्हा सकाळी आलं काय ते म्हणून दुनिल दुन्ही बाबा याची भाकर तुटली <laughs> मोकर काम झालं त्याने असं तस पुन्हा रोटा हाकून म्हणल्या रोटा हाकायला गेलं पुन्हा भोत तिथून दुपरी झालं ते म्हणे आता ते म्हणे आता सरी पाड्यो सरी पाडून आलं ते म्हणे मला दीड फूट पाडायची तो किती फूट पाडली ते म्हणे साडेतीन ते म्हणे आता दीड फूट पाडून आता कस तरी गुंथायचं ना त्याला ते गेलं पुन्हा संध्याकाळी आलं बाबा दोन तीन दिवस असे तसे काढले त्याने याची भाकर तुटली अठ्ठ्याण्णव किलो होता गडी तिसऱ्या दिवशी पासष्ट किलो हो ना। ना आला महिनाभर सांभळायचे काम नाही सांगितलं काही बाबा त्याला रान बांधील बेन आणायला पैठणच्या धरणात ऊस गेलेला आहे का ते तुडून आण म्हणे धरणातलं ऊस आता काम वाढायचं आणि ते गेलं बीन तुडून आणलं दुसऱ्या दिवशी ते म्हणे आता आणलं ते म्हणे आणलं बी ते म्हणे आता पहिल्यांदी टिपरू पद्धत लावायचं होतं पण आपल्याला आता डोळा पद्धत लावायचं दोन दिवस लागडीत घातला पण हे बागतदार एक दिवस असं दर्शनाला आलं गावातलं मित्र होतं त्याने पाहिलं म्हणले बागतदार मरायला लागले गाड्या हो तुम्ही आता काय झालंय काय होतं काय तुमचं म्हतरी बोलली काय ते म्हणे म्हतरी नाही बोलली मग कमून असे मरायला लागले खंगून गेलेत तुम्ही ते म्हणे भूत आणलेलं आहे मैन्याच्या बोलीवर आणि आता फक्त पाच दिवस झाले त्या भूताने वावर नांगरील, भी पुन्हा सरी कायडी पैठणच्या धारणात पाण्यात भिण केलं होतं सच ते तुडून आणलं आता डोळा पद्धतीनं लावित आता काम सार संपलं भाऊ आता मी मरना, वारकरी म्हणे इकडे करा कान मालक म्हणला हा ते म्हणे हा वारकऱ्याने काना सांगितलं घरी गेला मंडळी मला भाकर वाडग मला लय हातपाय दुख जेवलं नाही मी भूताने मारून टाकायची वेळ आली म्हणले मला हातपाय धुतले ते म्हणे आमटीन बाजरीची भाकरी चुरल्या फुरका हनला भूत आलं ते म्हणे आता ते म्हणून तुला जेवायचं का ते म्हणजे जेवायचं नाही मला काम सांगा ते म्हणे आपल्या बांदोर निलगिरी निलगिरी माहिती ना आपण आडुळा करायचं नाही का सापराला निलगिरी तोडून आण लांबलच कान म्हणे चांगले पन्नास साठ फूट आणली तुडून आणली ते म्हणे आता मालक जेवत होतं पडीत ते म्हणे तुला जेवायचं काय नाही तर काम बेकार आहे म्हणले आपलं ते म्हणे तुम्ही सांगा फक्त ते म्हणे त्याला शिपल्या बिपल्या जरा ठो न खोनपुड फिनपुड जरा मऊ कर जरा ते केली ते म्हणे आता ते म्हणे कमराय का खड्डं खा ना आता भूतच ते खरा खरा जी शिपेक्षा पेक्षा आता स्पीड त्याला ते म्हणे आता <laughs> ते म्हणे बारीक बारीक चिपा गोळा करून आणल्या त्यांनी ट्रॅक्टर भर चिपा निलगिरी नेमकं मध मग त्या खड्ड्यात उभी करायची आणि चांगले ठेसून उभा करायचा आपल्याला तेव्हा उभा केलं ते म्हणे आता येणे हात धुतलेलाच होता ते म्हणे आता काय करायचं म्हणे फक्त खाली जायचं वर नवर ये ना तू मन म्हणजे काय लक्षात असू द्या भूत भूत आणि या मनाला खाली वर जाण्याच्या क्रियातच ठेवा श्वासात गुंता त्याला याला इकडे तिकडे भर देऊ नका इकडे तिकडे भरकटलं का आपल्याला ते खंगून मारी म्हणा म्हणा गोविंद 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 अविनाश रवि मना पीते गोविंदा से गोविंदावीना से गरी अपनी रविमना से लावी मनापिसे गोविंदाचे वीस मिनिट कीर्तन राहिलं लईत लई पंधरा मिनिटं कीर्तन करायचं आपल्याला लावी मनापिसे गोविंदाचे मनाला त्याच्या नामस्मरणाच वेड लागाव माय बापांनो दिवाणी बनी मै दिवाणी बनी वेड होण त्याच्यासाठी माय बापांनो त्याच्यासाठी एकदा वेड होऊन बघा माझा एक, एक मित्र आहे डॉक्टर येतो आम्ही क्लासमेंट होतो आणि तो डॉक्टर मी पण डॉक्टर असतो माझ्या कपड्या फेफडीवर काय जाऊ नका तुम्ही डॉक्टर असतो मी लय मोठा नगरला किंवा पुण्याला माझं हॉस्पिटल असतं पण मला वेळ लागलं याचं त्याच्यासाठी मी नटायला सुरुवात त्याच्यासाठी पंढरीच्या पांडुरंगाला दुरळ दुरळू आंबुला केला गे माय आंबुला म्हणजे नवरा लांबचा केलेला आहे आणि काळा कुट्ट येतो असाच आहे मुळे महाराजासारखा आणि त्याच्या ना नावाचं मंगळसूत्र मी माझ्या गळ्यात आहे आपलं मंगळसूत्र म्हणजे हे चुनक चानकं नाही एवढ्याला एवढ्याला <laughs> बारीक म्हणण्याची माळ आहे का मी काय आलं मला मग गळ्यात घालायचं अरे घालायचं तर टप्पू मंगळसूत्र त्याचं आहे ना आपण त्याच्या नावाचं आहे ना एक नाही महाराज हे बघ हे एक हे तर आठशे रुपयेच आहे हे बघ हे एक हे तर तीनशे का चारशे रुपये ओरिजिनल तुळशीचे माळ माझ्याकडे दुकानच आहे मला माहीत आहे ना घालायचं तर त्याचं चांगलंच घालायचं आणि त्याच्यासाठी वेळा झालेलो आणि माझा क्लासमेट होता क्लासमेट क्लासमेट नगरला ना आहे नाव नाही सांगणार त्याचं दावखा आहे नगरला मोठा आहे आणि तो मी एकाच शाळेत आणि त्यांनी स्त्रीपात्राचं स्त्रीपात्राचं त्यांनी नाटक केलं स्त्रीचं मेकअप वगैरे करून आणि स्टेजवर नाटक चालू आणि नाटक चालू तर ते कोणचं येते इथलं हे यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाला त्याचं नाटक चालू आणि त्याची आई त्याचा बाप त्याची बहीण आणि मी असं शेजारी बसलेलं नाटक त्याची आई मला काय म्हणते ज्ञानेश्वर काय <laughs> आपल्या योगेशला पोरगी किती भारी आहे म्हणलं ते योगेशच <laughs> आहे ते म्हणे बाई आज वाडात लक्ष्मी नारायण सारखा दिसला असता मी लो योग्यो आणि त्याला मकरंदानासपुरे आणि सिंधुताई सपकाळाच्या हाते त्याला अवॉर्ड मिळाला तिथं त्याला पुरस्कार दिला श्रीपात्राचा आणि त्याला ते वेडच लागलं श्रीपात्राचं त्याचं पूर्वी असं आम्ही जिम वगैरे मारायचो कुस्ते खेळायचो ना आम्ही जिम वगैरे मारायचो तो पूर्वी असा भारी चालायचा आणि रुबाबदार चालायचा महाराज चा। बलदंड बाहून ते टी शर्ट जीन्स पॅन्ट घातल्यानंतर भारी दिसायचं आणि स्मार्ट होता तो आणि त्याला स्त्रीपात्राचं ते हे अवॉर्ड मिळाल्यानंतर त्याला त्याचं येडच लागलं त्याचं स्त्रीचं त्याच राहणं खाणं पिणं त्याचं सगळं बदलून गेलं आता ते हसायचा तरी असा हसायचा आपण कस माणस आपण आणसं असं हसवतो ना खुलके हसतो ना <laughs> आपण तो हसायचा असं हसायचं चालायचं तर मी पूर्वी आता असं चालायचं पूर्वी माणसासारखं आपले गर मरद मराठा असा गडी असत चालत आता ते चालायचं तर बाबा बोकरच चालायचं परेखा, <laughs> <लागा> बादा बादा। <laughs> केला हे कोपर आहे का येड लागलं त्या पात्राचं चालणं बोलणं राहणं खाणं पिणं हे सगळं आणि तो म्हणला मला पोरगी पाहायला चासला चास, हे चास का मरगाव मला तिकडून बोलवलं मी सफारी आणू इनवा आणू का, का फॉर्च्युनर आणू ते म्हणले <laughs> फॉर्च्युनर गाडी ते डॉक्टर आहे ते मी फॉर्च्युनर म्हणलं ड्रायव्हर आणू काम कशाला तीन ती घडण काम बिघड पोरगी पाहायला जायचं आपल्याला मेल बर पॅन्ट शर्ट घालून नको धोतर <laughs> पॅन्ट शर्ट कशाला रे ती पण डॉक्टर आहे तिचा बाप पण डॉक्टर आहे तिचा भाऊ पण डॉक्टर आहे तिची मम्मी पण डॉक्टर आहे ते मला बोललो तसं मी पॅन्ट शर्ट घातला आलो नगरला त्याला बसवलं हो चल एसी वगैरे चालू केला त्याने आता रुमाल काढल्यानंतर आपलं कसं रांगड्या पणासारखं आपण असं आता पोषित तिने रुमाल काढा बाबा त्याचा असा घडी बिडी होती तिने असं पुसलं नाही <laughs> हुंबल झाली गाडी <laughs> त्याला येड लागलेलं ला ते पात्राचं आणि महाराज नील तिथं चाच का मारवावलं गेलो तिथलं बी नाव नाही सांगणार मी इथे जवळचे तुम मला हमता आता पूरगी तिकडून तांब भरून आली विचारलं नाव पिऊ ती बी एम बी डी एच एम एस हाय एम बी बी एस त्याला पसंत झाली पूर्वी आता ते पुरीचे बापाने विचारलं त्यालाच मला कशी वाटली आमची अनुराधा आता हिनी म्हणा ना तांबे बाबाला सांगन मी मधून फोन करायचा असं सांगन तस सांगन ते गपच नाही राहायला मुळे महाराज गप म्हणजे त्याला गप, गप राहलच नाही बोल बोलायलाच नको होत ना तो काय म्हणला माहित आहे का मी म्हणलं गप आता नको बोल माझ्याकडे असं केलं ते म्हणा तू गप मला म्हणायचं आणि मग त्या पुरीच्या बापाने विचारलं कशी वाटली माझी मुलगी त्याने म्हणाव ना मी सांगन नंतर फोनवर ते म्हणला माझ्यातून तिच्यात ना काहीच फरक नाही

पात्राचं वेळ त्याला लागलं तस गोविंद गोविंद मना लागली या छंद मग गोविंद ती का या महाराज असं झालं माऊलीनं काय केलं गंध लावला मस्त असे डोकं विंचरलं असे भारी कपडे घातले आणि आरशा समोर गेले माऊली माझे ज्ञानेश्वर माऊली पण ज्ञानेश्वर माहुलीला माहुलीने दिसले साक्षात पांडुरंग दिसल एवढं वेळ लागल त्याला बघण्याचं त्याच होण्याचं त्याच्यासारखं राहण्याच दिवाणी बनी मे दिवाणी बनी वेळा झालो मी तव छंदे आणि पुढच्या चरणात दिग्दर्शन आपल्याला त्या पांडुरंगाचं भजन करायचं आपापले निष्पाप हात वरती करा बरं सर्वजण निष्पाप ज्या हाताने पाप केलं नाही करणार नाही अरे वा आरण भेंडी वाटायला लागली राव आरण गावात असंच आहे बरं मला आता उद्या आहे ना तिथे मी उद्या आहे उद्या, उद्या का परतशी काहीतरी का काल आहे माझ्याकडे तिथलं आरण भेंडीचं एका स्वरात एका तालात एका लयात आपल्याला भजन चिंतन करायचं त्याचं ध्यान करायचं एका सुरात टाळी वाजून भजन करायचं हरी हरी भजन करायचं बरं निश्चित टाळी बी नाही वाजत हरी विठोबार खुमाईो बारखुबार खुमाई विठोबाराळी काळी विठोबा खुमा विठोबार खुमाई बार खुमा विठोबा खो खो माहित आहे खो खो एवढा सांगतो माझ्या कार्यक्रमाला खो खो माहित आहे सर्व खेळलेले एकाच तोंड एकाच तोंड पूर्वेकडून दुसऱ्याचं पश्चिमेकडं असं तोंड राहतं खो खो मध्ये आणि पुढून जो पळतो तो मधून घुसला तरी आउट होत नाही पण मागचा जो पळतो तो मधून घोसला नाही तर माघ पाहिलं तरी आउट होतो सर बरोबर आहे ना पुढचं पळत तो प्रपंच आणि माघून पळत होते तुम्ही आम्ही आणि ह्या प्रपंच रूपी खेळात आमचा पंजा पळाला असा पळाला भो पांजा बाबा आमचा आज आता चवडेरोच होता कधी मला खोद येतोय कधी मला खोद येतोय कधी माझ्या हातात येतोय आता परपंच कधी माझ्या हातात परपंच देतोय हा असा पळाला पंजा शेवटी पंजा दमला आणि पंजेने आमच्या आजाला खो दिला आजाला खो म्हणल्या म्हणल्या कोलंटी उडी आणली <laughs> <laughs> कवळा किराड गडी लहानपणीच लग्न केलं आज आजा काय साधा प्रपंच माग पळाला का बाबा आजने तरुणपणा देवळातले चालू बल काढून नेले गेले देवळात लावले असा <laughs> आजा पळाला आमचा आणि देवळातल्या कामाला इटा उतरल्या होता तर इटात रांजून रचला बो त्याने <laughs> <laughs> आका साध पळल काम साजा आसा असा पळाला देवळाचे कामाच्या बा गदचे तुकडे असे एवढे एवढले असे पायाने लोटीत नेले दारा पुढ मग म्हणला <laughs> आमचे तुमचे मी म्हणलो आजीला मतर लयच कलमी होत ते म्हणे यटच जाऊन दे बाबा या जर आमच्या रानात जर या जर शाळडा जर चरायला आल्या ना मतर अस कलमी होत अस चोर पावलं नी जायच हळूच जायचं दबी दळूत जाऊन काय हुसकून देत होत काय शॅलडा नाही बाबा मी म्हणलं मग काय करायचं गपक्यान वाकड्या उचलून <laughs> <laughs> आणायचं असं म तर कलमी मी म्हणलो दिंडीत जात होत ग नव्हतं ते म्हणे साऱ्या पुढं राहायचं मी म्हणलं झेंडा घेऊन झेंडा घेऊन मी म्हणलं राऊटे ठोकायचं का पुढं ते म्हणे नाही रे बाबा मी म्हणलं काय बिस्किट पुढे गोळा करायचं करायच <laughs> पुण्यात चंगळ <चेचिनिस्ते> व्हायची <laughs> लोक गोंग्याने ते गोण्या न्यायच वा <laughs> क्रॅक जॅक मॅरी गोल्ड ट्वेंटी ट्वेंटी पतंजलीचे सारे बिस्किट गोळा करायच आम्ही दोन महिने दिंडीतून म्हत राल का आम्ही बिस्किट तोडत राहतो आणि ते पारले का असे गमतीच बिस्किट मेल काय झालं गरम का वरच येत नाही गुड्डे अये बाबा गुड्डे म्हणजे ते कपात बुडत नाही त्याला मोडून खावा लागत आणि म्हणलं क्रीमचे किरीमची तर मोठी उंबल मी ना तू खातो ना मी भीज म्हाताऱ्याला खो दिला बाबा का साधा पळाला का आमचा आजा शेवटी आजा दंफला ना आजे आमच्या आमचा बापाला खो दिला बाप तो खो दिल्या दिला असा दात खाऊन पळाला प्रपंच माग नाही लागला प्रपंच आज्याच्या नाहीन पंजाच्या नाहीन बापाच्या नाही बाप जमलान बापाने शेवटी तुम्हाला मला खो दिला तुम्ही तरी दिवसा पळाता आम्ही रात्री पडलो आणि आम्हीच म्हणायच झाला सफल व्यापार हरियाला हता मग कैचे हरि झा म्हणून प्रपंच परमार्थ संपादिन दोन्ही त्याला जर सापडायचं असेल तर साठवीला हरि जे हे हृदय मंदिरे त्याची सरली र झाला सफल व्यापार हरियाला हता मग कैची भयचिंद तुका कानिहारी तुका कमिहारी तू काम निहारी तू काम निहारी तू का म्हण तू काम निहारी तुकिहारी तू का मनिहारी तू का मनहारी तुका कनिहारी हरी तुका का म्हण निकम निहारी हरी तुकम निहारी काजी भूरो भोरी काही ने भूर नेदी

असं आम्ही मुंगळ्यावानी परप चिघटलेलो आहे बाबा परपंच लागलेला आहे <laughs> म्हणून माय बापांनी हरी सापडणं महत्वाचं आहे हरी कळणं महत्वाचं आहे म्हणून सावतो बोला भगवंत कळाला नामदेव महाराजांना भगवंत कळाला अखिल कुठे संतांना देव कळाला आणि संतांनी आम्हाला मार्ग दाबवून गेले आधी दया आणि संत ते भगवंताचं चिंतन घरात असावं भगवंताचं घर किती मोठं बांधलं याच्यापेक्षा घरामध्ये विचार किती मोठे आहेत हे फार महत्वाचं आहे माई बापांनो आणि म्हणून माई तुम्हाला तुमच्या पोहरांची हेअरस्टाईल बदलायची का हेडस्टाईल तुम्हाला तुमच्या पोहरांच्या डोक्याच्या केसाचं वळण बदलायचं का डोक्यातले विचार आणि ज्या घरामध्ये डोक्यातले विचार बदलले जातात त्या घरामध्ये सावता महाराजासारखे नामदेव महाराजासारखे तुकोब बरायासारखे ज्ञानेश्वर माऊलीसारखे मुलं जन्माला येत असतात माय बापांनो झालेले सेवा सावतोबाच्या चरणावरती समर्पित करतो बोलण्याच्या उघामध्ये काही अपशब्द गेला असेल माझे बुद्धीचे दोष आहेत जे बरोबर आहे माझ्या सद्गुरूंचं आहे तुमच्यासारख्या थोडा मोठ्यांचं आहे पाच मिनटं आपले राहिलेले आहेत तरी मी पाच मिनिटाच्या म्हणजे जादा पगळ पांगीत नाही मला जेवढं येत होतं तेवढं सांगितलं आपलं भांडवल संपलं कोणी मला येड का ना काही का माना ना पण मी जादा बसला आणि म्हणून हाय ते मापात अगदी आहे जे पाहिजे ते मी तुम्हाला दिलं कीर्तनाच्या माध्यमातन माझ्याकडे ओरिजिनल पवित्र सुंदर तुळशीचे माळी इथे उपलब्ध आहेत विकण्याकरता पुन्हा चांगल्या प्रकारचा सुगंधी अगरबत्ती माझ्याकडे आहे म्हणजे सात आठ तास घरात वास राहतो दोन तास ती सुगंधी अगरबत्ती जळते एवढी भारी अगरबत्ती एवढा भारी चंदनाचा गंध सुवासिक गंध आहे महाराजचे लावल्यानंतर दिवसभर तो कपाळाला जर लावला तर सुगंध दिवसभर आपल्याला त्या गंधाचा येत असतो असं भारी सुगंधित गंध ओला गंध आहे सुका गंध आहे ज्यांना हवा असेल त्यांनी पवित्र तुळशीची माळ आणि चंदनाचा गंध श्रावण आता पुढच्या महिन्यात चालू होतो आहे सुंदर असा चंदनाचा गंध श्रावणमध्ये पूजा करण्याकरता देवाची आपल्याला लावण्याकरता आणि चांगल्या प्रकारचा पुडा पन्नास रुपयाला आणि शंभर रुपयाला आहे अगरबत्ती पुडा पन्नासचा तुम्हाला बारीक दिसल पण लय मोठं काम आहे त्याचं हो म्हणजे सुगंध भारी येतो म्हणजे किंमत जादा असल्या काड्या कमी येत आणि किंमत जादा आहे कारण की त्या काड्या तेवढ्या लॅच्याच माय मायबाप आता जसं की नाही तुम्ही मला पंचवीस हजारात ठरून आणलं की नाही काय झालं म्हणजे काही असो माय बाबा म्हणजे सगळं मिळत सगळा सुगंध येतो ना तसं सगळा सुगंध तुम्हाला कीर्तनाच्या माध्यमातून तशी अगरबत्ती आहे तसं गंध आहे आणि तशाच माळी आहे ज्यांना हव्या असतील त्यांनी कार्यक्रम झाला की इथं तुम्हाला मिळतील घेऊन जा हा